हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेला तुम्ही जे भरभरून प्रेम देत आहात त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आज आपण पुढचा भाग ऐकणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग एकोणीस. सकाळी त्याला जाग आली ते चेहऱ्यावर पडणाऱ्या सूर्याच्या किरणांनी. तो उठून बसला ते डोकं धरूनच, कारण काल रात्री जरा जास्तच झाली होती त्याला, ज्याचा हँगओव्हर अजूनही होताच. काल तो किती वाजता घरी आला त्यालाही ते माहीत नव्हतं, कारण नंदिनीला तिच्या घरी सोडून तिथून तो डायरेक्ट बारमध्ये जाऊन बसला होता. किती बाटल्या रिचवल्या त्या तर त्यालाही आठवत नव्हत्या. रॉकीने कसेबसे त्याला घरी आणून झोपवलं होतं. त्याने खाली कॉल करून लिंबू पाणी मागवलं आणि वॉशरूममध्ये आंघोळीसाठी निघून गेला. जिमचा टाईम तर कधीच निघून गेला होता. सकाळचे दहा वाजून गेले होते. पुढच्या काही वेळात तो आंघोळ करून बाहेर आला तेव्हा त्याला रूममध्ये मॉम आलेल्या दिसल्या. मॉम, तुम्ही? तो केस पुसत म्हणाला. हो, मीच. डोकं का दुखत आहे तुमचं? त्या लिंबू पाणी आणि टॅबलेट त्याच्यासमोर पकडत म्हणाल्या. त्याने मात्र काहीही न बोलता त्यातली एक टॅबलेट घेतली आणि लिंबू पाणी पिऊन टाकलं. शौर्य, हे उशिरापर्यंत बाहेर राहणं, प्रमाणापेक्षा जास्त ड्रिंक करणं बंद करा. रात्री नंदिनी नव्हत्या म्हणून, नाहीतर काय विचार केला असता त्यांनी. निदान आता तरी बंद करा हे सगळं. त्याही आता तुमच्या आयुष्याचा भाग आहेत हे विसरू नका, समजलं? मॉम थोड्याशा नाराजीतच म्हणाल्या. सॉरी मॉम, परत नाही होणार असं. तो पुढे होऊन त्यांना एका बाजूने मिठी मारत म्हणाला. ठीक आहे, नाश्ता रेडी आहे, आवरून लवकर या खाली. आणि आज नंदिनी येणार आहेत, त्यामुळे रात्री उशीर करू नका. मॉम म्हणाल्या तसं त्याने होकारार्थी मान हलवली. मॉम बाहेर निघून गेल्या. ती आज येणार हे ऐकून एवढा वेळ उदास असलेलं त्याचं मन नकळत खुश झालं होतं. त्याचा मूड जो एवढा वेळ ऑफ होता तो लगेच फ्रेश झाला, कारण कुठे ना कुठे ती येणार याचा त्याला आनंद होत होता. कालपासून रिकामी रूम त्याला पाहवत नव्हती. ह्या काही दिवसातच त्याला तिच्या ह्या रूममध्ये असण्याची खूप जास्त सवय झाली होती. त्याला ती कधी सोफ्यावर झोपलेली दिसायची, तर कधी गॅलरीत चंद्रतारे पाहणारी, तर कधी स्टडी करत बसलेली. ते सगळं आठवून त्याच्याही नकळत तो गालातच हसला. त्याने एकदा आरशात पाहिलं आणि स्वतःचं आवरून खाली नाश्त्यासाठी निघून गेला.
बोल, काय अपडेट आहेत? शौर्य त्याच्या केबिनमध्ये चेअरवर आरामात बसला होता. समोर रॉकी अदबीने उभा होता. बॉस, तुम्ही जसे बोलले होतात सगळं तसंच केलंय. तो सिद्धार्थ आता मॅडमच काय दुसऱ्या कुठल्याही मुलीकडे नजर वर करून देखील पाहणार नाही. त्याचा व्यवस्थित बंदोबस्त केला आहे मी, रॉकी म्हणाला. तुला मी काहीतरी माहिती काढायला सांगितली होती, त्याचं काय झालं? शौर्य त्याच्याकडे पाहत म्हणाला. येस बॉस, त्यातली अर्धी माहिती मिळाली आहे. बाकीची माहिती मॅडमच्या मैत्रीण मिस ईशाच सविस्तर सांगू शकतात, रॉकी माहिती पुरवत म्हणाला. ओके, जेवढी मिळाली तेवढी सांग, शौर्य म्हणाला. त्याला जाणून घ्यायचं होतं त्या दिवशी नक्की असं काय घडलं होतं जे नंदिनीने त्याच्यावर हात उचलला होता. बॉस, जेवढी माहिती काढली त्यावरून असं समजलं की मिस ईशा यांचं एका मुलावर प्रेम होतं. त्या खूप सिरियस होत्या त्या रिलेशनमध्ये, पण नंतर त्यांच्या बॉयफ्रेंडने त्यांना फसवलं. त्यामुळे त्या खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या. त्यातच त्यांनी सुसाईड करण्याचाही प्रयत्न केला होता. त्यावेळी मॅडमनेच त्यांचा जीव वाचवला होता. त्या मुलामुळे मिस ईशा जीव द्यायला निघाल्या याचा मॅडमला खूप राग आला आणि दोघींनी त्याला अद्दल घडवायचं ठरवलं. त्याची माहिती काढली तेव्हा त्यांना समजलं तो एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्टी करत आहे. त्या दोघीही तिथे पोचल्या, पण त्यांना पार्टीमध्ये एंट्री मिळत नव्हती. त्या दोघी लपून छपून तिथे पोचल्या. पार्टीत खूप जास्त गर्दी होती. त्याचाच फायदा घेत मॅडमने तोंडाला ओढणी बांधली आणि पार्टीत शिरल्या. आणि आणि त्यांनी तो मुलगा समजून तुमच्यावर. रॉकी बोलताना मध्येच अडखळला, कारण तिने तो मुलगा समजून त्याच्या बॉसच्या कानाखाली मारली होती. तो मुलगा कोण होता समजलं का? शौर्य थोड्याशा रागातच म्हणाला, कारण फक्त त्या मुलामुळे खूप काही घडलं होतं. त्याने ईशाचं आयुष्य खराब तर केलंच होतं, पण त्याच्यामुळे शौर्य नंदिनीमध्ये देखील गैरसमज निर्माण झाले होते आणि पुढेही गोष्टींनी खूप काही वळण घेतलं होतं. नाही बॉस, त्या मुलाबद्दल फक्त मिस ईशांनाच माहीत आहे. मॅडमनेही कधी त्या मुलाला पाहिलं नाही, रॉकी माहिती पुरवत म्हणाला. ओके, ये आता तू आणि संध्याकाळनंतरच्या सगळ्या मीटिंग कॅन्सल कर, शौर्य म्हणाला. ओके बॉस, रॉकी म्हणाला आणि मग केबिन बाहेर पडला. शौर्यला ती रात्र आठवली ज्या दिवशी त्याच्या सक्सेसची पार्टी होती आणि त्याच पार्टीत नंदिनीने त्याच्या कानाखाली मारली होती. त्याने त्यावेळी फक्त तिचे ते काळेभोर डोळे पाहिले होते. त्याला सावरूपर्यंत ती तिथून गायब देखील झाली होती. त्याने किती शोधलं होतं तिला, पण ती कुठून आली आणि कुठे गेली कोणालाच माहीत नव्हतं.
शेवटी दुसऱ्या दिवशी ती स्वतःहून त्याच्याकडे आली होती, तिच्याकडून चूक झाली म्हणून माफी मागायला. पण तिला पाहताच त्याचा राग मात्र उफाळून आला होता. त्याला तिला पाहिलं की तीच चपराक आठवत होती, त्याचा झालेला अपमान आठवत होता आणि त्याच रागात त्याने तिला शिक्षा देखील दिली होती. तिनेही प्रायश्चित्त म्हणून ती स्वीकारली होती. पण आता मात्र ते सगळं आठवून त्यालाच त्रास होत होता. स्वतःचा राग येत होता. कशी राहिली असेल ती त्या बंद खोलीत, तेही पूर्ण चोवीस तास. तिला भीती वाटली असेल का? तहान भूक लागली असेल का? असे खूप सारे प्रश्न त्याला पडले होते. तो एवढा रागात होता की त्याला त्या रागात तिचा प्रामाणिकपणा देखील दिसला नाही. तो तर तिला ओळखत पण नव्हता आणि प्रयत्न करूनही त्याला तिची काहीच माहिती मिळत नव्हती. ती प्रामाणिक होती म्हणून स्वतःहून त्याच्याकडे आली होती. आता त्याला स्वतःचाच राग येत होता. ज्या गोष्टीसाठी तो तिचा तिरस्कार करत होता त्याच गोष्टीसाठी आता त्याला स्वतःचा तिरस्कार करावा वाटत होता. हे काय होतंय त्यालाही कळत नव्हतं. शौर्य सूर्यवंशी झालेलं नुकसान आणि केलेला अपमान कधीच विसरत नव्हता. मग भलेही तो चुकून का झालेला असेना. आधीही त्याने तिला शिक्षा केली होती, पण आता आता त्याचं मन त्याच्या विरोधात बगावत करत होतं. नकळतपणे तिच्याकडे ओढ घेत होतं. आधी त्यानेच तिला त्रास दिला होता, पण आता तिला कोणाकडूनच कशाचाच त्रास होऊ नये म्हणून धडपडत होतं. तिच्या भाषेत सडू शौर्य सूर्यवंशी खरंच संत शौर्य सूर्यवंशी होत चालला होता. त्याच्यात झालेला बदल त्यालाही जाणवत होता आणि यावेळी तो ते नाकारत सुद्धा नव्हता. पण या सगळ्यात त्याने मनातच एक गोष्ट ठरवली होती. ज्याच्यामुळे एवढं सगळं घडलं होतं, ईशाला खूप काही सहन करावं लागलं होतं, नंदिनी आणि त्याच्यात गैरसमज झाले होते, त्या मुलाला तो आता सोडणार नव्हता. त्याला तो जन्माची अद्दल घडवणार होता आणि त्यासाठी आधी तो मुलगा कोण आहे हे कळणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे त्याला एकदा ईशाशी बोलावंच लागणार होतं. त्याने मनातच सगळं काही ठरवलं. त्याने आता विचार थोडे बाजूला ठेवले आणि कामावर फोकस करू लागला, कारण आज त्याला वेळेत घरी पोहोचायचं होतं. कारणही तसंच होतं. मॉमने जेव्हापासून सांगितलं होतं नंदिनी येणार आहे तेव्हापासून त्याला कधी संध्याकाळ होते आणि आपण तिला पाहतोय असं झालं होतं. हा त्याचा स्वभावच नव्हता, तरीही तो तसा वागत होता आणि हे त्यालाही अजून समजत नव्हतं.
संध्याकाळ झाली तसा तो घरी जायला निघाला. रॉकी आज सकाळपासूनच शॉकमध्ये होता. पहिली गोष्ट तर त्याचा बॉस आज सकाळपासूनच एकदम कूल होता. संध्याकाळच्या मीटिंगही पहिल्यांदाच त्याने कॅन्सल केल्या होत्या. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो आज कधी नव्हे ते लवकर घरी निघाला होता. त्याच्या बॉसचं हे बदललेलं रूप रॉकीला पचवणं थोडं जडच जात होतं. पुढच्या काही वेळात गाडी विलासमोर थांबली. तसा रॉकी पटकन खाली उतरला आणि त्याने शौर्यच्या साईडचा दरवाजा उघडला. तसा शौर्य ब्लेझर झटकत खाली उतरला. रॉकी, तूही जा आता घरी, शौर्य विलाकडे एक कटाक्ष टाकत रॉकीला म्हणाला. येस बॉस, रॉकी अदबीने म्हणाला. तसा शौर्य लगेच आतमध्ये शिरला. रॉकी डोकं खाजवत त्याच्या बॉसला पाठमोरं पाहत होता. आज त्यालासुद्धा चक्क लवकर सुट्टी दिली होती. बॉस बदलत चालले आहेत हे त्याला कुठे ना कुठे वाटत होतं. शौर्य हॉलमध्ये एंटर झाला. तसा एक नोकर पळतच त्याच्याजवळ आला आणि त्याने त्याच्या हातातली लॅपटॉपची बॅग घेतली. त्याने हॉलभर नजर टाकली. कोणीच नव्हतं तिथे. त्याला किचनमधून एक छान वास येत होता. तो गालात हसला. असा छान वास तेव्हाच यायचा जेव्हा त्याची मॉम किचनमध्ये काहीतरी बनवायची. त्याची पावलं त्याच्याही नकळत आपोआप तिकडे वळली. तो किचनच्या दारात येऊन उभा राहिला आणि आत किचनमध्ये एक नजर टाकली. एका बाजूला काही शेफ जेवण बनवत होते. आता त्याने दुसऱ्या बाजूला पाहिलं तर मॉम किचन ओट्याजवळ उभ्या होत्या. पण मॉम शेजारी तिला पाहून मात्र तो पाहतच राहिला. लिंबू कलरची प्लेन साडी, गळ्यात छोटं डायमंडचं मंगळसूत्र, त्याच्याखाली मोठं दोन वाटीचं मंगळसूत्र, कपाळावर नाजूक लाल टिकली, भांगेत भरलेलं छोटं कुंकू, कमरेपर्यंत रुळणारे केस वर बांधले होते तरीही काही चुकारबटा गालावर रेंगाळत होत्या. मेहंदी लावलेल्या हातावर अजूनही हिरवा चुडा खुलून दिसत होता. खूप जास्त सुंदर दिसत होती ती आणि सध्या चेहऱ्यावर असणारे तिचे एक्सप्रेशन कमालीचे लोभस होते. देवाने खूप वेळ घेऊन तिला बनवलं आहे असंच वाटत होतं. तो एकटक तिच्याकडे पाहत होता. कितीही पाहिलं तरी मन मात्र भरत नव्हतं. शौर्य? अचानक आवाज आला आणि शौर्य त्याच्या स्वप्नांच्या दुनियेतून वास्तवात आला. हा मॉम, तो स्वतःला कसा तरी सावरत म्हणाला आणि त्याचवेळी तिने तिच्या त्याच काळ्याभोर डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं.
काही क्षण त्याला त्याचे हार्टबीट स्किप झाल्यासारखे वाटले. त्याचे ते तिच्याकडे एकटक पाहणारे ब्राऊन डोळे पाहून ती मात्र कावरीबावरी झाली आणि लगेच गॅसकडे तोंड करून उभी राहिली. काही हवंय का तुम्हाला? मॉमने त्याला तिथे दारात उभं असलेलं पाहून विचारलं. तो कधीच असा किचनमध्ये येत नव्हता म्हणून त्यांना आश्चर्य वाटत होतं. हा, ते ते तुम्ही दिसला नाहीत ना म्हणून पाहायला आलो होतो, तो नंदिनीवर एक कटाक्ष टाकत म्हणाला. आणि त्याला असं चोरून नंदिनीला पाहताना पाहून मॉम मात्र गालातच हसल्या. हो का, मला वाटलं दुसरं कुणाला तरी पाहायला आला असाल. म्हणजे माझी काही हरकत नाही हां, मी तर म्हणते रूममध्येच घेऊन जा आणि मग मन भरून पहा. एका दिवसाचा विरह होता ना. मॉम त्या दोघांकडे आळीपाळीने पाहत त्यांना चिडवत म्हणाल्या. शौर्यने तर आता गडबडून केसातून हात फिरवला आणि लगेच तिथून सटकला. बिचारी नंदिनी त्यांच्या अशा चिडवण्याने गोरीमोरी झाली होती. मॉम मात्र गालात हसत होत्या. नंदिनी, ते राहू द्या, त्यांच्यासाठी कॉफी घेऊन जा, मॉम तिच्या हातातून पळी घेत म्हणाल्या. पण मॉम, हे मोदक दुसरं कोणीतरी देईल ना कॉफी, ती खाली मान घालून म्हणाली. अहो, मोदक झालेच आहेत, खूप छान बनवले तुम्ही. शौर्य कधीच लवकर घरी येत नाहीत, आज पहिल्यांदा लवकर आले आहेत. किचनमध्ये सुद्धा कधीच येत नाहीत ते, पण आज आलेत. कोणासाठी माहीत आहे का तुम्हाला? फक्त तुमच्यासाठी. आज पहिल्यांदा मी त्यांच्या नजरेत तुमच्यासाठी एवढी ओढ पाहिली आहे. तुम्ही एक दिवस नव्हता फक्त इथे, तरी बघा काय अवस्था झाली आहे त्यांची. दोघे असेच सोबत आनंदात राहा, मॉम तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. पण इकडे मात्र त्यांचा प्रत्येक शब्द ऐकून तिच्या मनाची मात्र चलबिचल जास्तच वाढली. तिने कसंबसं स्वतःच्या मनाला शांत केलं. हो मॉम, मी बनवते कॉफी, ती हलकं हसून म्हणाली. ते हसणंही वरवरचंच होतं, आतून मात्र खूप जास्त गोंधळलेली होती ती. तिने पटापट कॉफी बनवली आणि ट्रेमध्ये ठेवून ती त्यांच्या खोलीच्या दिशेने निघून गेली. मॉम हसून तिला पाठमोरं जाताना पाहत होत्या. देवा, दोघांना कोणाची नजर लागू देऊ नकोस, मॉमने मनातच देवाला प्रार्थना केली. इकडे नंदिनी जसजशा जिन्याच्या पायऱ्या चढत होती तसतशी तिच्या हृदयाची धडधड प्रचंड वेगाने वाढत होती. खूप जास्त अस्वस्थ झाली होती ती.
मॉम म्हणाल्या तसे खरंच तो फक्त माझ्यासाठी लवकर आला असेल का ऑफिसमधून? पण तो का येईल माझ्यासाठी? आमच्यात तर नॉर्मल नवरा बायकोचं नातंसुद्धा नाही. आजकाल मलाही त्याच्या डोळ्यात पाहिलं की वेगळंच काहीतरी जाणवतं. त्याच्या डोळ्यात असणारा तिरस्कार जो नेहमी मला दिसायचा तो आजकाल कुठेच दिसत नाही. उलट त्याच्या डोळ्यात पाहिलं की एक अनोळखी तरीही हवी हवीसी भावना मला दिसते. बाप्पा, काय आहे रे हे सगळं? मला तर काहीच समजत नाही. ती तिच्याच विचारात रूमजवळ कधी आली तिला देखील समजलं नाही. आता मात्र तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि अलगद दरवाजा उघडला. ती रूममध्ये आली तेव्हा तो रूममध्ये कुठेच नव्हता. तिला गॅलरीमधून त्याचा बोलण्याचा आवाज येत होता. कदाचित तो कोणाशी तरी कॉलवर बोलत होता. तिने एकदा ओझरती नजर आरशात टाकली आणि उगाचच स्वतःचे केस नीट केले. साडीचा पदर देखील सारखा केला आणि एक दीर्घ श्वास घेत गॅलरीच्या दिशेने गेली. कॉफी, ती हळू आवाजात म्हणाली. त्याने जस्ट कॉल कट केला होता. त्याने मागे वळून तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या हातून कप घेतला. तिची नजर मात्र अजूनही खालीच होती. तरीही तिला जाणवत होतं तो एकटक तिच्याकडे पाहत आहे. तिला आता खूप जास्त अस्वस्थ वाटू लागलं. ती तशीच मागे वळली आणि जाणार तेवढ्यात त्याने तिला आवाज दिला, बायको. आज त्याने खूप दिवसातून तिला बायको म्हटलं होतं. तिने ट्रे हातात घट घट्ट पकडला आणि त्याच्याकडे वळून उभी राहिली. हा, ती म्हणाली. मला कंपनी देतेस का? त्याने विचारलं. तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं तर तो तिलाच पाहत होता. मी कॉफी नाही घेत आणि चहा झालाय माझा, ती शांतपणे म्हणाली. नो प्रॉब्लेम, मग तशीच थांब फक्त माझ्याजवळ, तो म्हणाला आणि त्याचं माझ्याजवळ हे ऐकून तिच्या पोटात जणू लाट उसळली. ती तशीच चुळबुळत तिथे उभी राहिली. ओके, तुला नसेल थांबायचं तर it's okay, तो तिचं अवघडलेपण पाहून म्हणाला आणि त्याने कॉफीचा एक सीप घेतला. पण तो घेताच त्याने नकळतपणे डोळे बंद केले, कारण ती कॉफी तिने बनवली होती. तिच्या हातची कॉफी म्हणजे तो एकदम रिलॅक्स होऊन जायचा.
मी थांबते इथे, ती ट्रे तिथल्याच टेबलवर ठेवत म्हणाली. आणि ती थांबते म्हणाली तसा तो गालातच हसला. आता दोघेही रेलिंगला पकडून उभे होते. तो कॉफी पीत होता आणि ती संध्याकाळ झाल्यामुळे परत परतीच्या प्रवासाला निघालेले पक्षी पाहत होती. संध्याकाळ असल्याने थंड हवा सुटली होती. नुकताच सूर्य मावळला होता तरी अजूनही त्याच्या लाल पिवळ्या रंगाच्या छटा आकाशात दिसत होत्या. एक मोहक वातावरण तयार झालं होतं. ती एकटक ते पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर एक मंद हसू होतं. तो तिलाच पाहत होता. आज त्याला ती जरा जास्त सुंदर आणि सोज्वळ वाटत होती. तिला फक्त पाहतच राहावं असं त्याला वाटत होतं. तू दोन दिवसांनी येणार होतीस ना? त्याने प्रश्न केला आणि ती भानावर आली. पण त्याचा प्रश्न ऐकून तिला किंचित राग आला. का, तुला काही प्रॉब्लेम आहे का मी लवकर आले तर? तू पण आज ऑफिसमधून लवकर आलास ना? मी विचारलं का तुला तू का लवकर आलास म्हणून? ती रागात आणि त्याच्यावर नजर रोखत म्हणाली. झालं, केला हिने चंडिका अवतार धारण. एवढा वेळ सुंदर सोज्वळ दिसत होती तर किती भारी वाटत होती ही, आणि माझ्याशी सरळ बोलेल ही अपेक्षा करणंच चुकीचं आहे. तो तिच्याकडे पाहत मनातच म्हणाला. आता माझ्या तोंडाकडेच पाहत बसणार आहेस का? ती परत चिडून म्हणाली तसा तो भानावर आला. मी सहज विचारलं, त्यात एवढं चिडण्यासारखं काय आहे? तो म्हणाला. नको विचारूस मग, मी विचारते का तुला काही? ती नाक फुगवत म्हणाली. हो मग विचार ना, मी कधी म्हणालो विचारू नकोस? तो कपाळावर हलकी आठी पाडत म्हणाला. हो, जसं मी विचारलं तर तू लगेच सांगणार आहेस ना मला? ती तोंड वाकडं करत म्हणाली. हो सांगेन, विचार तू. त्याने आता कॉफीचा मग बाजूला ठेवला. ठीक आहे, मग सांग, सिद्धार्थचं काय केलंस तू? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली आणि तो एकदम शांत झाला. त्याला माहीत होतं ती त्याला कधीतरी हे विचारणारच, पण एवढ्या लवकर विचारेल हे माहीत नव्हतं. काय केलं? तू यात पडू नकोस. त्याला जी शिक्षा द्यायची होती ती मी दिली आहे. तो आता समोर पाहत म्हणाला. तशा तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. यात पडू नको म्हणजे? तो माझा गुन्हेगार होता ना, त्याला ही शिक्षाही मीच देणार होते. ती गुस्सात म्हणाली. तू दिली काय आणि मी दिली काय, एकच आहे. त्याला शिक्षा होण्याशी मतलब. तो एकदम सहज म्हणाला.
तुझ्या शिक्षेत आणि माझ्या शिक्षेत फरक आहे. मी एवढ्याशा चुकीसाठी माणसांचा जीव घेत नाही. ती त्याच्यावर नजर रोखत म्हणाली आणि त्याला राग आला. एवढीशी चूक वाटते तुला ती? तो जबरदस्ती तुझ्यावर त्याचं प्रेम लादत होता, तुला हर्ट करत होता, त्याला शिक्षा नको व्हायला? तो रागात म्हणाला. हो मग तशी तर मी तुलाही शिक्षा द्यायला हवी ना? तूही जबरदस्ती हे लग्न माझ्यावर लादलंच आहेस ना? मलाही तू दुखवलंच आहेस ना? त्याच्यापेक्षाही जास्त. ती त्याच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाली. आणि ती त्याची बरोबरी सिद्धार्थसोबत करते हे पाहून त्याला राग आला. त्याच रागात त्याने तिचे दोन्ही दंड पकडले. माझी बरोबरी त्या नीच मुलासोबत करू नकोस, समजलं? मी जे करतो त्यामागे काहीतरी कारण असतंच. हो, मी केलं तुझ्याशी जबरदस्ती लग्न, पण त्यामागेही कारणं आहेत तशीच, जे तुला एक दिवस नक्कीच कळतील. त्या व्यतिरिक्त लग्नानंतर मी तुला कुठलाही त्रास दिलेला नाहीये, समजलं? तो रागात म्हणाला. त्याचबरोबर तिच्या दंडावरचे त्याचे हातही घट्ट झाले. शौर्य, सोड, दुखतंय मला, ती वेदनेने म्हणाली. तिच्या डोळ्यात आलेलं पाणी पाहून त्याने त्याचे हात झटकन मागे घेतले. तसं तिने दोन्ही हातांनी तिचे दंड चोळले, ज्यावर त्याच्या हातांचे बोटांचे लालसर ठसे उमटले होते. ते पाहून त्याला आता स्वतःचाच राग आला. सॉरी, ते ते चुकून झालं, तो तिच्याजवळ येत म्हणाला. तसं तिने त्याच्यासमोर हात करून त्याला जागीच थांबवलं. मला हर्ट करण्याशिवाय तुला दुसरं येतच काय? खूप समाधान मिळत असेल ना तुला मला त्रास झालेला पाहून? ती पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाली. तिचे शब्द आणि डोळ्यातलं पाणी पाहून त्याच्याच मनाला असंख्य वेदना झाल्या. तो आज खुश होता. त्याला तिच्यासोबत वेळ घालवायचा होता, बोलायचं होतं, पण मध्येच सिद्धार्थचा विषय निघाला आणि विषयाला वेगळं वळण भेटलं. आजही नकळत का होईना त्याने तिला दुखावलं होतं. त्यामुळे त्याला आता स्वतःचाच राग येत होता. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडत असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा. ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी प्लीज करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.